दोन एसटी बसच्या धडकेत भीषण अपघात, अनेक प्रवासी जखमी. रायगड येथील घटना. रायगड येथे भीषण अपघात झाल्याची माहिती समोर आली आहे. दोन एसटी बसची समोरासमोर एकमेकांना धडक लागली. धडकेत दोन्ही बसमधील प्रवासी जखमी झाले आहेत. दोन्ही बसमधील चालक गंभीर जखमी झाले आहेत. अपघाताची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. अपघातात जखमी झालेल्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. मिळालेल्या माहितीनुसार अलिबाग आणि रेवदंडा या महामार्गावर अपघात झाला. नवेदर बेली येथील वळणावर दोन्ही बसची एकमेकांना धडक लागली. हा बस अपघात इतका भीषण होता की दोन्ही बसचे चालक गंभीर जखमी झाले आहेत. दोन्ही बसमधील प्रवासी जखमी झाले. दोन्ही बसमधील पंधरा ते वीस प्रवासी प्रवास करत होते. अपघातात दोन्ही बसचे समोरील भागांचे मोठे नुकसान झाले आहे. अपघाताची माहिती पोलिसांना देण्यात आली. पोलीस घटनास्थळी दाखल झाले. स्थानिक आणि पोलिसांच्या मदतीने जखमी आणि अपघातात अडकलेल्या प्रवाशांना बाहेर काढण्यात आले. जखमींना शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. शासकीय रुग्णालयात सर्वांवर उपचार सुरू करण्यात आले आहे. अपघातात दोन्ही बसचे भरपूर नुकसान झाले आहे. अपघातानंतर रस्त्यावर वाहतूक कोंडी देखील झाली होती. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झालेल्याची माहिती नाही.